तर आता उपमुख्यमंत्री अजित पवारांविषयी मोठं षडयंत्र सुरू असल्याचा आरोप मनोज जरांगेंनी केलेला आहे. अलीबाबा म्हणजेच भुजबळ आणि परळी गँग अशा 2-3 जणांकडनं अजित पवारांना संपवायचा घाट घातल्याचा आरोप जरांगेंनी केलाय. भुजबळांनी मात्र जरांगेंचे आरोप फेटाळलेले आहेत.
आज अजित पवारांनी त्यांना मोठं केलं. आज अजित पवारांविषयी सुद्धा प्रचंड मोठं षडयंत्र तयार करायला लागलाय. नसता परळीचं घराणं शक्यतो त्यांच्या विरोधात बोलत नव्हतं. परळीचं घराणं अजित पवारांच्या विरोधात बोलत नव्हतं, कारण परळीचं अर्ध घराणं संपलं होतं. पवारांमुळं अर्ध मुंडेंचं घराणं, परळीचं घराणं मोठं झालं. ते सुद्धा या छगन भुजबळच्या षडयंत्रात सहभागी झालेत संपवण्याच्या. आता ह्या अलिबाबानं अजित पवारांनी मोठं करून सुद्धा आज अजित पवार संपवण्याचा घाट यांनी 2-3 जणांनी मिळून आता आतून सुरू केला आहे.
अजित पवारांना संपवण्याचा तुम्ही प्रयत्न करताय?
कसला संपवणार मी? मी काय संपवणार? अजित पवारांना संपवणार? कोणी संपवू शकत नाही अजित पवार.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.